घरातील पूजा करताना काही नियम पाळले गेले तर घरात सुख समृद्धी येते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. देवी देवतांची उपासना केल्याने मनाला शांती मिळते आणि घरातील दुःख दूर होते. त्यामुळे ही परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. असेही म्हणतात की जेव्हा तुम्हाला काही समजत नाही तेव्हा तुम्ही सर्व काही देवावर सोडा, तो सर्व काही चांगले करतो. म्हणूनच ज्या घरामध्ये दररोज पूजा केली जाते तेथील वातावरण सकारात्मक आणि पवित्र राहते, गरिबी दूर राहते. दिवा आणि अगरबत्तीच्या धुराचे आरोग्यासाठी फायदे आहेत, कारण ते हानिकारक सूक्ष्म जंतू नष्ट करतात. शास्त्रानुसार पूजेसाठी अनेक आवश्यक नियम सांगण्यात आले आहेत. महालक्ष्मीसह सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. नंबर 1, कोणत्याही देवाचे पूजन करताना त्यांचे आमंत्रण, ध्यान, आसन, स्नान, अगरबत्ती, अक्षता, तांदूळ, कुंकू, चंदन, फुले, प्रसाद इत्यादी आवश्यक आहेत. नंबर 2, पूजेच्या वेळी सुपारीचे पानही ठेवावे. सुपारीच्या पानासोबत वेलची, लवंग, गुलकंद इत्यादींचा नैवेद्य दाखवावा. तुम्ही पूर्णपणे तयार केलेले पान दिले तर उत्तम. नंबर 3, देवी देवतांना हार, फुले, पाणी इत्यादी अर्पण करण्यापूर्वी ते एकदा स्वच्छ पाण्याने धुवावेत. नंबर 4, सर्व प्रकारच्या पूजेमध्ये तांदूळ विशेषतः अर्पण केला जातो. पूजेसाठी अखंड संपूर्ण तांदूळ म्हणजेच न तुटलेला तांदूळ वापरावा. तांदूळ अर्पण करण्यापूर्वी त्यांना हळदीचे पिवळे करणे खूप शुभ मानले जाते. यासाठी हळद काही पाण्यात विरघळून त्या पाण्यात बुडवून तांदूळ पिवळा करावा. नंबर 5, पूजा करताना पूजेच्या मध्यभागी दिवा विझवू नये याची विशेष काळजी घ्यावी. असे झाल्यावर उपासनेचे पूर्ण फल प्राप्त होत नाही. नंबर 6, भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचे रेशमी वस्त्र अर्पण करावे. दुर्गा, सूर्यदेव आणि श्री गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे आणि शिवाला प्रसन्न करण्यासाठी पांढरे वस्त्र अर्पण करावे. नंबर 7, कोणत्याही प्रकारच्या उपासनेमध्ये घरातील कुलदेवता, घरातील वास्तुदेवता, ग्रामदेवता इत्यादींचेही ध्यान करणे आवश्यक आहे. या सर्वांचीही पूजा करावी. नंबर 8, पूजेच्या वेळी आपण ज्या आसनावर बसतो ते पायांनी इकडे तिकडे हलवू नये. आसन फक्त हाताने हलवावे. नंबर 9, रोज घरात तुपाचा दिवा लावल्यास घरातील अनेक वास्तुदोषही दूर होतात.
नंबर 10. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू ह्यांना पंचदेव म्हणतात. त्यांची सर्व कार्यात अनिवार्यपणे पूजा करावी. रोज पूजा करताना या 5 देवांचे ध्यान करावे. त्यामुळे लक्ष्मी देवीकडून आशीर्वाद आणि समृद्धी मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.